संघर्षयौद्धा मनोज जरांगे पाटील 13 मार्चला लातूर जिल्हा दौऱ्यावर, मराठ्यांशी साधणार संवाद. मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या लढाऊ नेतृत्व संघर्षयौद्धा मनोज जरांगे पाटील हे 12 आणि 13 मार्च रोजी मराठा समाजाच्या गाठीभेटी व संवाद साधण्यासाठी लातूर जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. अशी माहिती आज 9 मार्च रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान शासकीय विश्रामगृह येथील आयोजित पत्रकार परिषदेत सकल मराठा समाजाचे समन्वयक विकास कदम यांनी दिली आहे. मनोज जरांगे पाटील हे 12 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजता अहमदपूर येथील संवाद बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर ते निलंगा तालुक्यातील माळेगाव कल्याण येथे त्यांचा मुक्काम असणार आहे. 13 मार्चला सकाळी 11 वाजता निलंगा, कासार शिरसी आणि त्यानंतर दुपारी 1 वाजताच्या दरम्यान लातूर येथील रुक्मिणी मंगल कार्यालयातील संवाद बैठकीला ते उपस्थित असणार आहेत. आणि त्यानंतर दुपारी 3 वाजता लातूर तालुक्यातील माटेफळ, सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान नागझरी येथे मराठ्यांशी संवाद साधून ते पुढे अंबाजोगाईकडे रवाना होणार आहेत. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेला सकल मराठा समाजाचे समन्वयक विकास कदम, बालाजी गोडसे, श्रीकृष्ण पाडे, नेहरू देशमुख आदींची प्रमुख उपस्थिती होती.
12 मार्चला अहमदपूर येथे संध्याकाळी 7 वाजता दादांची संवाद बैठक आहे. 13 मार्चला कासार शिरसी 9 वाजता, 11 वाजता निलंगा, 12 1 वाजता इथं लातूरला, लातूर शहरामध्ये आणि 3 वाजता माटेफळ या गावी आणि 6 वाजता नागझरी या गावी त्यांची संवाद बैठक आहे.